घरात 500 रुपये येतात, आपण त्यातले 450 खर्च करतो, 50 रुपये राहतात. ती जी गॅप आहे, येणारे पैसे खर्च होणारे पैसे, घरात जर 500 रुपये आले आणि 750 रुपये खर्च केले तर मधलं जे डेफिसिट असतं, हे जे मॅनेज करायचं असतं, येणारा म्हणजे कमवणारे पैसे आणि खर्च करणारे पैसे ह्याच्यातली जी गॅप असते त्या मॅनेजमेंटला फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट म्हणतात. आणि कैलासवासी या देशाचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी फिस्कल मॅनेजमेंट या नावाचा एक ऍक्ट काढला, म्हणजे देशातही चुकीच्या पद्धतीने निधी खर्च होणार नाही आणि प्रत्येक राज्यांवर काहीतरी अंकुश राहावा खर्च करायला आणि त्याला एक डिसिप्लिन यावी म्हणून अटलजींनी हा कायदा आणला. त्याच्यानंतर 10 वर्ष मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये सातत्याने त्या फिस्कल FRBM ऍक्टला, हा माझा डेटा नाही, हा नीती आयोगचा डेटा आहे जो सगळ्या वर्तमानपत्रात आज आलेला आहे आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे आज राज्याची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती ह्याच्यात अतिशय घसरण, आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीमध्ये घसरण झालेली आहे. हे माझे शब्द नाही आहेत, हे नीती आयोगाचे शब्द आहेत. फिस्कल मॅनेजमेंट ऍक्टमध्ये आपण 3 नंबरवर होतो, ते 6व्या नंबरवर गेलेलो आहोत. त्याच्यानंतर एक्सपोर्ट्समध्ये आपण गुजरात राज्याच्या मागे आलेलो आहोत. इन्व्हेस्टमेंट्समध्ये अजून तेवढंच एक थोडंसं आहे, आत्ताचा डेटा सांगतोय की इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत, पण ईज ऑफ डुईंग बिझनेस ज्याच्याबद्दल सातत्याने केंद्र सरकार बोलत असतं, ईज ऑफ डुईंग बिझनेस ह्याच्यामध्ये महाराष्ट्र आणखीन खाली गेलाय. झारखंड असेल, असे अनेक राज्य असतील, त्या राज्य आपल्या पुढे गेलेली आहे हे आज वर्तमानपत्रात. आता कोण आपल्या पुढे गेलेलं आहे की ओडिसा असेल, छत्तीसगडच्या तुलनेत मागासलेली राज्य ही आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या महाराष्ट्राच्या पुढे गेलेली आहे. ओडिसा आणि छत्तीसगड, मला आनंद आहे. कुठलाही राज्य, competition is very good for the market place, competition ही असलीच पाहिजे या मताची मी आहे. पण कॉम्पिटिशन असताना महाराष्ट्र जो 1 नंबरला प्रत्येक गोष्टीत होता तो आर्थिक परिस्थितीत खाली का जातोय? बाकीची राज्य जात आहेत याचा आनंद आहे. गुजरात असेल, छत्तीसगड असेल, ओरिसा असेल, सगळ्या राज्यांचं भलं होत असेल तर मला आनंदच आहे. शेवटी भारताचा अविभाज्य भाग म्हणून ही राज्य आहेत, आपलेच माणसं तिथे राहतात. पण त्याचबरोबर ज्या राज्यामध्ये आपण आहोत, आपण व्यवस्थितपणे टॅक्स भरतो, जीएसटी कलेक्शन हे रेकॉर्ड कलेक्शन हे राज्य कॉन्ट्रीब्युट करतं देशामध्ये.
तर जर जीएसटी कलेक्शनमध्ये आपण उत्तम काम करतोय, अनेक वर्ष काँग्रेसच्या राज्यामध्ये एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट्स या राज्यात आल्या, एवढ्या मोठ्या कंपन्या इथे उभ्या राहिल्या, अशा परिस्थितीमध्ये आज काय झालेलं आहे या राज्यामध्ये की या राज्याची आर्थिक परिस्थिती अडचणीत आलेली आहे आणि देशामध्ये रँकिंगमध्ये महाराष्ट्र हा राज्य खाली जात आहे. हे अतिशय गंभीर विषय आहे. गेले 3 वर्ष सातत्याने मी जे बोलत आले ते आज नीती आयोगनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि हे सगळे विषय मी अतिशय गांभीर्याने जे मांडत आले पार्लमेंटला, पुन्हा आता जेव्हा बजेटचं सेशन येईल त्याच्यात मी दिल्लीमध्ये पुन्हा ह्यातले अनेक प्रश्न मला विचारावे लागणार आहेत आणि महाराष्ट्र सरकारला याची फार म्हणजे अभ्यास करून काहीतरी नियोजन केलं नाही तर हे राज्य प्रचंड अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. असं जेव्हा मी 3 वर्ष बोलत होते त्याच्यावर शिक्कामोर्तब आज नीती आयोगाने केलेला आहे आणि ती बातमी आज सगळ्या वर्तमानपत्रात आलेली आहे.
लाडकी बहीण योजना असू द्या, इतर योजना सुरू केल्या, त्याच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली.
याचा एक व्हाईट पेपर काढला पाहिजे सरकारने आणि सरकारने आपल्याला सांगितलं पाहिजे. आपण सगळेच इथे बसले, we are all tax paying, आपण सगळे नागरिक आहोत राज्याचे, आपल्याला सरकारला उत्तर द्यावं लागेल. कशामुळे ह्यांचं मॅनेजमेंट का गेलं याचं उत्तर सरकारला द्यायला लागेल ना. अनेक कारण आहेत त्याच्यात. Clearly it's mismanagement. एक मिनिट, पहिलं फिस्कल मॅनेजमेंट संपूया, मी तो या विषयावर येणार आहे. हा खूप गंभीर विषय आहे. हा विषय झाला पुढे तरच बाकीचे विषय राहतील.
वेगवेगळ्या निवडणुका झाल्या, एकनाथ शिंदे आले, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने निधी वाटप केला गेला, त्यामुळे कुठेतरी हा फटका बसलेला दिसतो.
नाही, काही कारण असू शकतं. सरकार तर तेच नाही ना, नेतृत्व कोण करतं ह्याला एकट्याला नाही ना आपण, it's a government. त्या पूर्ण गव्हर्नमेंटची ओनरशिप असते ना ती, पूर्ण सरकारला त्याची जबाबदारी घ्यायला लागेल ना. एक माणूस केंद्रबिंदू आपण करू शकत नाही. नैतिक आणि नैतिकता हा शब्द म्हणला की या सरकारला आवडत नाही, पण नैतिकतेने ह्याची ओनरशिप तिन्ही पक्षांना घ्यावी लागेल ना. कारण का जसं तुम्ही सत्तेमध्ये आल्यावर गुलाल तिन्ही पक्षांनी खेळला, तसं आजच्या नीती आयोगाचं जे आहे ह्याचंही ओनरशिप तिन्ही पक्षांना घ्यावी लागेल ना, जे 5 वर्ष 2.5-3 वर्ष सत्तेमध्ये आहेत एकत्र.
गेले 2.5-3 वर्ष त्यांचा एक त्याच्यामध्ये महत्वाचा भाग आहे मागे येण्यामध्ये.
It's a team work. एक टीम कसं फिस्कल मॅनेजमेंट. आणि खरं तर मला विचाराल तर फायनान्स मिनिस्ट्रीचे मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर अनेक वेळा ऑब्जेक्शन्स पाहिलेत, पण ते कॅबिनेटमध्ये ओव्हररूल झालेले.
त्याच्यामुळे फायनान्स मिनिस्ट्रीनी आणखीन असर्टिव्ह राहायला हवं होतं का, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहेच ना. शक्यता नाकारता येत नाही, कारण का जेव्हा कॅबिनेटवर कॅबिनेटमध्ये फायनान्स मिनिस्ट्री ऑब्जेक्शन्स घेत होती, त्यांनी का नाही रेटून सांगितलं की नाही, हे नाही व्हायला पाहिजे, उद्या फिस्कल मॅनेजमेंटचं खूप मोठी अडचण होईल? आणि तेव्हा ते ओव्हररूल झालेले आपण सगळ्यांनीच पाहिले, तुम्ही स्वतः ते रिपोर्ट केले. त्यामुळे हा विषय अतिशय गंभीर आहे.
करार झाले. त्याचं 95% अंमलबजावणी केलेली आहे. ते म्हणतात की महाराष्ट्र नंबर 1 आहे, आमच्यामुळे पुन्हा एकदा नंबर 1.
नाही, इन्व्हेस्टमेंट्स येणं आणि ऍक्च्युली त्यातल्या 99% इन्व्हेस्टमेंटच्या महाराष्ट्राच्याच लोकांच्या होत्या. तुम्ही दावोसचा डेटा काढून बघा, सगळ्यात जास्त performing in bringing foreign investment, foreign इन्व्हेस्टमेंटमध्ये तेलंगणा as a राज्य, एक राज्य म्हणून Telangana has done extraordinarily well. Data काढून बघा तुम्ही. आणि जे त्यांनी करार केले ते महाराष्ट्राच्याच लोकांची केले, ज्याचा मला सार्थ मला आनंद वाटला. सज्जन जिंदलांचा करार झाला, अमित कल्याणींचा करार झाला, पण त्याच्यासाठी दावोसला जायची खरंच गरज होती का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण का सज्जन जिंदल जिथे राहतात ना, त्यांचा आणि मुख्यमंत्र्यांचं घर गाडीने 3 मिनिटं आणि चालत 7 मिनिटावर आहे. अमित कल्याणी खूप वेळा मुंबईला येतात आणि मुख्यमंत्री किंवा ह्याचे मंत्री पण, उदय सामंतच आहेत ना मंत्री आता इन्व्हेस्ट, ते पण पुण्याला अनेक कार्यक्रमांसाठी जात असतात. तर अमित कल्याणीला पुण्यालाही शक्य होतं भेटणं आणि मुंबईलाही भेटणं शक्य होतं. त्याला दावोसला जायची गरज होती का नाही, हा एक मोठा विषय, वेगळा विषय. पण इन्व्हेस्टमेंट राज्यात येणार असतील तर त्याचं स्वागतच आहे. पण at the same time flip side त्याची अशी आहे की एक्स्टॉर्शन जर एखाद्या राज्यात वाढली, आता तुम्ही बघा, कोरिलेट करा तुमचाच प्रश्न, ह्याच नीती आयोगमध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये महाराष्ट्र कमी खाली गेलंय रँकिंग. का गेलंय रँकिंग? याचा अर्थ एक्स्टॉर्शन हा एक अविभाज्य भाग झाला ना. क्लिअरन्सेस वेळेवर मिळत नाहीत, एक्स्टॉर्शन होतंय, मग इन्व्हेस्टमेंटमध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये महाराष्ट्र खाली गेलं. It's all correlating to each other. It's not rocket science, it's very simple science. A is equal to B is equal to C. तुम्ही कोरिलेट करून बघा ना, ते क्रोनॉलॉजी बघा सगळ्याची. त्याच्यामुळे ह्या ज्या घटना दुर्दैवाने 50 दिवस महाराष्ट्रात होत आहेत, ज्याच्याबद्दल आज लोकांना साधारण काळजी वाटणारच ना, आणि मग राजीनामाही होत नाही आणि नैतिकता तर विषय आवडतच नाही या सरकार. मग इन्व्हेस्टमेंट जेव्हा येतात तेव्हा एक्स्टॉर्शन करणाऱ्या राज्याला इन्व्हेस्टमेंट आत्ता एक नंबरला ते क्लेम करतायत, पण हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहेच ना. आणि बाकीची राज्य ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये बाकीची राज्य आपल्या पुढे आहे, ज्याच्यात महाराष्ट्र ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये देशात एक नंबरला होता, मग का why we slipped? याचं पण आत्मचिंतन करायला पाहिजे. आणि हे सगळे मी गेले 2.5 ते 3 वर्ष बोलतेय. आज नीती आयोग वर्बिटम माझी पार्लमेंटमधली भाषणं काढून बघा, it is absolute correlating. Thank God आम्ही सत्तेमध्ये नाही, तर मला वाटलं तर मीच काहीतरी कट अँड पेस्ट केलंय. हे नीती आयोगचा रिपोर्ट आहे आणि मी विरोधी पक्षात आहे.
हा झाला इकॉनॉमिकचा विषय सगळा. त्याच्यामुळे माझी एवढीच सरकारला विनंती राहील की नीती आयोगचा रिपोर्ट हा अतिशय गांभीर्याने या सरकारने घ्यावा.
ताई, ajitpawar म्हणतात की आम्हाला सरकारला सल्ले द्यायची गरज नाही, आमच्या नैतिकता आहे आणि सध्या तरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा नाही.
तो त्यांचा शेवटी त्यांच्या पक्षाचा तो निर्णय आहे. पण मला वेदना होतात एकाच गोष्टीच्या की अंजली दमानिया असतील, सुरेश धस असतील, कालच्या मी संदीप क्षीरसागरांचं कालचं स्टेटमेंट बघितलं, ऑफिस ऑफ प्रॉफिटचा एवढं मोठं ॲलिगेशन आलेलं आहे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या मध्ये जेव्हा सोनियाजींचं झालं होतं तेव्हा सोनिया गांधींनी, त्या मंत्री पण नव्हत्या, त्या फक्त खासदार होत्या, तरी त्यांनी राजीनामा दिला नैतिकतेवर. आणि अशी किती उदाहरणं देऊ. आणि ह्याच्यात हा राजकीय विषय नाहीच आहे, हा एक सामाजिक, तुम्ही बघा नीती आयोगचा रिपोर्ट पण म्हणतो की आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या महाराष्ट्राचं रँकिंग खाली गेले, आर्थिक आणि सामाजिक. तर ह्या सगळ्याचं रिफ्लेक्शन आहेच ना त्याच्यात. आणि आम्ही काय मागणी करतोय, आम्ही जे मागणी करतोय आणि सगळे पक्ष, त्याच्यात अजित पवारांचा जो NCP ajitpawar आहे तो पण आहेच ना मागणी करण्यात राजीनाम्यात. कुठला पक्ष आहे जो राजीनामा मागत नाहीये? म्हणजे त्यांचा स्वतःचा पण पक्ष म्हणतोय राजीनामा द्या, आणि राजीनामा मी नैतिकतेवर मागतो. आणि लोकशाहीमध्ये त्या संविधानाच्या चौकटीतच आम्ही करतोय ना जे करतोय ते. आणि पुरावे तर सगळेच देत आहेत, रोज तुमच्या चॅनलवर एक नवीन पुरावा देतोय, अजून काय पुरावे पाहिजे? तुम्हाला आठवत असेल अनिल देशमुख साहेब, sanjayraut साहेब, नवाबभाई आणि भुजबळ साहेब या सगळ्यांना ऐकीव बातम्यांवर अटक झाली होती. वर्ष वर्ष जेलमध्ये ऐकीव बातम्यांवर गेले होते. इथे तर डॉक्युमेंट आहेत आणि सत्तेमधले आमदार पण, म्हणजे आम्ही तरी विरोधकात चला आमचा बायस असेल असं तुम्ही म्हणा, म्हणजे बजरंग आप्पांचा असेल, माझा म्हणा, जितेंद्र आव्हाडांचा म्हणा, रोहित पवार म्हणा, आम्ही सगळे विरोधात. शिवसेना असेल, काँग्रेस, चला आम्ही सगळे विरोधात, आम्हाला एका बाजूला ठेवा. पण सत्तेमधले तिन्ही पक्षाचे लोक म्हणतायत ना, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
धनंजय मुंडे यांनी काल पक्षाच्या बैठकीत म्हटलं की जर दादांनी माझा राजीनामा मागितला तर मी राजीनामा द्यायला तयार आहे. त्यांनी तयारी दर्शवली आहे.
मला अशा गोष्टी कोरिलेटच होत नाही. मी एखाद्या पक्षात जर काम करत असेल आणि 50 दिवस माझ्यामुळे रोज पक्षाची हेडलाईन होत असेल ना, तर नैतिकतेने मी पहिल्याच दिवशी पक्षाला सांगितलं असतं, हा माझा राजीनामा, मी पक्ष वाढवायला इथे आलेली आहे, पक्षाला अडचणीत आणण्यासाठी नाही. माझ्यामुळे जर रोज हेडलाईन होत असेल तर मी एक पाऊल मागे घेते, माझी इन्क्वायरी घ्या, आणि जर दूध का दूध पाणी का पाणी हे मी केलं असतं.
नाही.
त्यांच्याबद्दल बोललं जातं की त्यांचा घातपात झाला असेल असं संदीप क्षीरसागर म्हणतात. धनंजय मुंडे म्हणतात की क्षीरसागर यांची चौकशी करायला पाहिजे, त्यांना एवढी माहिती कशी?
हो, जरूर करावी, आम्हाला काय अडचण नाही. आम्ही तर कुठल्याही इन्क्वायरीला तयार आहोत. फकीर आहे हम लोक, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आणि आम्ही चुकीचं काम करत नाही. रामकृष्ण हरी. जरूर आमची इन्क्वायरी करावी, पण 50 दिवस ह्या काळामध्ये जिथे कॅमेराज आहेत, तंत्रज्ञान आहे, एवढी टेक्नॉलॉजी या जगामध्ये आहे, 50 दिवस झाले एक खुनी मिळत नाही तुम्हाला. आहे कुठे तो? मग फरार असेल तर कुठे झाला? काय AI मध्ये गेला? काय चेष्टा करून राहिली या देशमुख कुटुंबाची आणि या राज्याची? 50 दिवस झाले एक फरार माणूस या सरकारला मिळत नाही. काय करते यंत्रणा मग? हा प्रश्न आहेच ना, आणि गंभीर प्रश्न आहे.
भेट होण्याची सुद्धा शक्यता आहे आता. म्हणजे माफी किंवा कुठून आपल्याला पळवाट मिळते का असा प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातं.
मला याची काय माहिती नाही, it's not my business either. माझा लिमिटेड पॉइंट आहे की 50 दिवसापूर्वी या राज्यातल्या एका मुलाची हत्या झाली, त्याचं कुटुंब आणि संपूर्ण महाराष्ट्र त्या कुटुंबासाठी आणि परभणीच्या घटनेसाठी न्याय मागतोय. या सरकारनी नैतिकता ठेवून या दोन्ही कुटुंबाला आणि महाराष्ट्राला न्याय द्यावा एवढीच आमची मागणी आहे. बाकी आमची काहीही मागणी या सरकारकडून नाही, फक्त न्याय मिळावा.
स्टेटस ठेवलं आहे आणि त्यात म्हटलंय sharadpawar साहेबांबद्दलच्या चार ओळी आहेत त्याच्यामध्ये की
नाही, त्या मला कोणीतरी पाठवलं पण
या संदर्भात पण बरेच प्रश्न.
नाही, is much much better. ते उद्यापासून लोकांना भेटायला पण लागतं, उद्यापासून त्यांची भेट होईल सगळ्यांची.
अशी त्या ठिकाणी एक घटना घडली, प्रशासनाचा कुठेतरी कारवाई.
मला सांगता येणार नाही कारण का माझा या विषयाचा अभ्यास लिमिटेड आहे, तुमच्याचकडून जे टीव्हीवरनं कळतं एवढ्यावरनच. पण एक गोष्ट बघितली मी, निरंजन देवीजींचं स्टेटमेंट पाहिलं. निरंजन देवी ह्या माझ्यावर अनेक वर्ष खासदार होत्या, मंत्री होत्या. त्यांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर आज आलेलं आहे की सरकारचा म्हणजे उत्तर प्रदेशच्या सरकारचं मिसमॅनेजमेंट आहे, हे आर्मीला तुम्ही मॅनेजमेंट द्या, असं निरंजन देवी ज्या भारतीय जनता पक्षाच्या मंत्री होत्या मागच्या सरकारमध्ये, त्यांचं स्टेटमेंट आलंय. त्या स्वतः तिथे आहेत, त्यामुळे कदाचित त्यांच्या स्टेटमेंटमधून काहीतरी माहिती आपल्याला मिळाली असावी. जर निरंजन देवीच म्हणतायत की मिसमॅनेजमेंट आहे, ज्या स्वतः तिथे आहेत, भारतीय जनता पक्षामध्ये मंत्री होत्या, तर जर त्याच जर म्हणत असतील तर शिक्कामोर्तब झालंच आहे ना त्याच्यावर.
चर्चेचा विषय झाला.
माझी आपल्या सगळ्या मीडियाला हात जोडून विनम्र विनंती आहे, मी सगळे प्रश्नांना उत्तर देईन, मला पालकमंत्री पदावर खरंच विचारू नका. माझी हात जोडून विनंती. बाकी कुठलाही प्रश्न विचार, मी म्हणजे माझ्या पर्सनल लाईफचे विचारले तरी चालेल, पण पालकमंत्र्यांवर विचारू नका, कारण का माझा या विषयाचा अभ्यास खूप कमी आहे, हे मी प्रांजळपणे कबूल करते. ती पोस्ट कॉन्स्टिट्युशनल आहे का नॉन कॉन्स्टिट्युशनल आहे हे ह्याच्यावर कधीतरी वेगळी आपण चर्चा करू शकतो. पण या राज्यामध्ये जेव्हा महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार एवढं मोठं आव्हान, फिस्कल डेफिसिटचा एवढा मोठा नीती आयोगचा रिपोर्ट आलेला आहे, संतोषच्या आज हत्येला 50 दिवस झालेले आहेत, फरार आहे अजून त्यातला एक कुणी, सोमनाथला अजून न्याय मिळालेला नाहीये, अशी भयानक परिस्थिती असताना जर सरकारच्या कॅबिनेटमध्ये जर पालकमंत्र्याबद्दलच वादविवाद होत असतील तर खरंच बाबा रामकृष्ण हरी, माझी म्हणजे मी याबद्दल दिलगिरी व्यक्त करते की या प्रश्नाचं उत्तर मला देणं अशक्य आहे. कशामध्ये?
धनंजय मुंडे यांच्या
शेल कंपनीज.
गुंतवणूक करण्यात आलेली आहे, ती रक्कम खंडणीची आहे, त्यामुळे ईडीने याचा तपास केला पाहिजे, अशी जनहित याचिका
नाही, कसं आहे, आपल्याला जर आठवत असेल तर देशमुख साहेबांवर जेव्हा आरोप झाले तेव्हा IQ बातमींवर झाले. ह्याच्यामध्ये अवदा नावाची कंपनी आहे, अवदा कंपनीच्या मालकानीच स्वतः, मालक नाही, तिथल्या एम्प्लॉईनी FIR केलेला आहे, ज्याच्यात त्यांनी स्वतः म्हणलेलं आहे की आमच्याकडून एक्स्टॉर्शन करण्यात आलं. या देशामध्ये PMLA act जेव्हा आणला तो मनमोहन सिंग साहेबांनी आणला आणि त्याच्यात PMLA ऍक्टमध्ये एक्स्टॉर्शन हा या देशात गुन्हा आहे, तो लागला तर ईडी लागते तुमच्या. तर जर वाल्मिक कराड अन्वर हा आरोप आहे, ज्याचा FIR आहे, त्याच्यात एक्स्टॉर्शन शब्द वापरलेला आहे, तर मग ED is the but obvious ना, जे त्याच्या याचिकेची गरजच नाही. It is obvious ED आतापर्यंत जर IQ बातमीवर देशमुख साहेबांवर, sanjayraut साहेबांवर, नवाब मलिकांवर आणि भुजबळ साहेबांवर ईडी लागली, ते IQ गोष्टींवर डॉक्युमेंट्स पण नव्हते, इथे तर डॉक्युमेंट्स आहे.
विषय असा आहे, अमिताभ गुप्ता हे देशमुख यांच्या निकटवर्तीमध्ये अशी जोरदार चर्चा होती की IPS आहेत, नंतर पोलीस आयुक्त आहेत, जवळपास 1000 कोटीची प्रॉपर्टी आहे त्यांची. ACBची इन्क्वायरी पण जोरदार सुरू आहे.
मला असं वाटतं कुठलंही सरकार असेल त्यांनी इन्क्वायरीज जर त्यांना वाटत असेल तर त्या जरूर सरकारने करावं.
मी कुठल्याही इन्क्वायरीच्या विरोधात नाही. आता आम्हालाच किती वेळा विरोधात बसल्यावर इन्कम टॅक्सची नोटीस येतेच, आम्हाला तर सवय झाली आहे त्याची. म्हणजे विरोधात एखादं भाषण केलं पार्लमेंटमध्ये की त्या दिवशी एक 3 तासात, आणि त्याची क्रोनॉलॉजी मी वाचून दाखवली आहे पार्लमेंटमध्ये, त्याच्यामुळे इन्क्वायरी असेल त्याला मला काय फार. आणि कधी कधी ती सगळ्याच इन्क्वायऱ्या फेअर असतात नाही असतात, हे तुम्ही भुजबळ साहेबांच्या केसमध्ये पाहिलेलं आहे, देशमुख साहेबांच्या केसमध्ये पाहिले, राऊत साहेबांच्या केसमध्ये पाहिले. त्यामुळे तिथे दोनच ऑप्शन्स असतात, इदर वॉशिंग मशीन किंवा लढत राहा. आज रिपोर्ट होतोय तयार, फायनल मीटिंग आहे. नाही, रिपोर्ट आल्याशिवाय आम्ही कसं बोलणार? एक तर बाळ्या मामा आमच्या वतीने त्या कमिटीत होते, ती एक जेपीसी आहे, जेपीसीचा काल वर्तमानपत्र होतं. तर आत मीटिंगमध्ये काय झालं हे मला माहिती नाही, कारण का मी त्याची कमिटीची मेंबर नाही. पण जेपीसीची जी कमिटी होती त्याच्यात जे मतदान झालं त्याच्यामुळे बरेच वादविवाद झाले, हे आपण सगळे रोज आपणही सगळे रिपोर्ट करताय. तो रिपोर्ट आज शेवटची मीटिंग आहे असं वर्तमानपत्रात आलेलं आहे. म्हणजे पुढच्या आता पार्लमेंटमध्ये तो रिपोर्ट टेबल होईल, तो टेबल आल्याशिवाय काही बोलता येणार नाही, कारण का we are all under oath, त्याच्यामुळे ऑफिशियली येऊ देतो रिपोर्ट.
SSP नावाचा एक त्या संदर्भात काही पालक त्या आजारामुळे मुलांचा मृत्यू होत होते, तर तोच उपचार मोफत करावा अशी एक मागणी आहे. आणि त्याचबरोबर त्या आजारावर सिरम इन्स्टिट्यूटसारख्या इन्स्टिट्यूटने काहीतरी तोडगा काढावा किंवा लस काढावी अशी सुद्धा मागणी होते. ती सिरम इन्स्टिट्यूटने नाकारली असं कळत आहे. तर याबद्दल जवळपास 64 अशा केसेस गेल्या काही वर्षात महाराष्ट्रामध्ये आढळलेल्या आहेत. त्याची संख्या जास्त असेल असं सुद्धा बोललं जात आहे. ऑफिशियल आकडा 64चा आहे. त्याच्यामध्ये मुलांचा मृत्यू झाल्यामुळे पॅरालाइज होतात आणि मेंदूवरचा कंट्रोल गेल्यामुळे नंतर मुलांचा मृत्यू.
व्हायरस म्युटेशन हा खूप गंभीर विषय आहे, पण व्हायरस हा कंटिन्युअसली म्युटेट होत असतो. त्याच्यामुळे आता ह्याचा अभ्यास किती झालेला आहे हा सीरम इन्स्टिट्यूट किंवा तज्ज्ञांकडूनच आपल्याला कळेल. तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो जरूर तिथल्या टेक्निकल लोकांशी मी बोलून याचं उत्तर देईन. पण आता पुण्यामध्ये जे आजार चालले त्याबद्दलच मी आज आरोग्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांना ट्विटही केलेलं आहे, कारण का माझा स्वतःचा मतदारसंघ खूप इफेक्टेड आहे आणि अफेक्टेड एरियामध्ये असताना गेले जवळपास 5 ते 10 वर्षामध्ये पुण्याच्या आजूबाजूचं वॉटर, पाण्याचं जे प्रदूषण होतंय ते प्रचंड वाढतंय आणि ह्याच्यासाठी आम्ही अनेक उपक्रम केले, केंद्र सरकारकडेही पाठपुरावा केला आणि एक जन आंदोलन, कधीतरी काहीतरी विषयांमध्ये राजकारण बाजूला ठेवून ह्या देशामध्ये पाणी स्वच्छतेसाठी एक मोठं जन आंदोलन उभं करावं लागणार आहे. मला आठवतं हर घर जल नावाचा एक खूप चांगला उपक्रम केंद्र, मी तेव्हा कौतुकही त्या स्कीमचं केलं होतं.
काय त्याचं नाव, जलजीवन मिशनमध्ये त्या कार्यक्रम तो केंद्र सरकारने सुरू केला. I am not taking away from the intention of the government, पण जल जीवन मिशन, मला खूप दुःख होतंय हे बोलताना, पण जल जीवन मिशन ज्या अपेक्षेने जेवढा निधी जल जीवन मिशनमध्ये टाकला त्याचा इम्पॅक्ट तेवढा या देशात झालाय का, हा एक मोठा प्रश्न आहे. माझ्या स्वतःच्या मतदारसंघात ज्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करते, जल जीवन मिशनच्या अनेक ठिकाणी पैसे आलेले आहेत, निधी पडलेला आहे, पण घरात नळ नाही गेले किंवा सोय झालेली नाही. आणि त्याच्याच बरोबर या जल जीवन मिशनचं एक्सटेन्शन म्हणजे प्रदूषित पाणी होतं, त्याच्यामध्ये काय पुढे झालं, करोडो लाखो करोडो रुपये त्या जलजीवन मिशनमध्ये गेले. खरंच नळ आले का? खरंच प्रदूषण कमी झालं का? प्रत्येक घरात नळ पडला का? ही खूप म्हणजे आम्ही ऑल पार्टी मीटिंग्स, आणि हा फक्त माझा विषय नाहीये, सगळ्याच पक्षाचे इन्क्लुडिंग भारतीय जनता पक्ष, आज माननीय CR Patil त्याचे मंत्री आहेत, मागच्या सेशनमध्ये CR पाटलांना आम्ही विनंती केली होती की प्रत्येक मतदारसंघाचा तुम्ही प्लीज आढावा घ्या की पैसे वाया जाऊ नये, हीच आमची याच्या मागची भूमिका.
काही बावनकुळे यांनी टीका केली आहे.
धनंजय मुंडेंच्या बद्दल काही बातम्या दाखवल्या जात आहेत, तर त्यांचे असं वक्तव्य आलंय की या सगळ्या बातम्यांमुळे माझ्या तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या मुलीवर काय परिणाम होतो याचा जरा विचार.
एकतर पब्लिक लाईफमध्ये मीही ते खूप वेळा भोगलेलं आहे, त्याच्यामुळे public life comes at a huge cost. त्याच्यामुळे फॅमिलीला आणि त्याच्या मुलीचाच कशाला, त्यांच्या सगळ्याच मुला, त्यांची बायको, त्यांची इमिजिएट फॅमिली, अर्थातच केंद्रबिंदू तो माणूस असतो, पण त्याचे जे सगळे स्टेक होल्डर्स असतात ते नेहमीच इफेक्ट असतात. आणि अनेक वेळा असं असतं की त्या व्यक्तीची चूक असते, त्या स्टेक होल्डर्सची कधीच चूक नसते, ते त्यांच्या बिचाऱ्यांची काही चूक नसतानाही त्यांना खूप वेळा सफर करावं लागतं. अशी अनेक उदाहरणं आहेत. अनेक वेळा माझ्या वडिलांवर आरोप झाले, माझ्यावर आरोप झाले आणि त्याचा इम्पॅक्ट मी लहान असताना माझ्या वडिलांवर झाले तेव्हा माझ्यावर, किंवा माझ्यावर झालेले काही कॉमेंट्स असतील ते माझ्या मुलांवर. It comes at a this is a price you have to pay for politics. पण मला एक गोष्ट खूप प्रांजळपणे म्हणायची आहे की काल मी त्यांचा तो व्हिडिओ तुमच्या TV ह्याच्यावर पाहिला, त्यांच्या मुलीबद्दल, त्यांच्या मुलांबद्दल आणि बायकोबद्दल मला अतिशय संवेदनशील आहे मी. त्यांची बायको राजश्री एक अतिशय चांगली महिला आहे, तिच्याबद्दल माझ्या मनात फक्त प्रेम आणि आदर आहे. त्यांच्या लहान मुलांचा या कशाशी काही संबंध नाही. पण जेव्हा ते हे वाक्य बोलत होते मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा होता की तुम्ही तुमच्या मुलीबद्दल बोलता हे अतिशय योग्य आहे ते स्टेटमेंट, पण हे स्टेटमेंट करत असताना संतोषच्या मुलांचा एकदा जरी विचार केला असता तर मला जास्त आनंद.
काही यांनी राज्याला बदनाम करण्याचं काम आणि जसं सामनामधून फडणवीसांची स्तुती करण्यात आली, एक दिवस सुप्रियाताई पण त्यांची स्तुती करते भाजप.
मी देवेंद्र फडणवीसांची कशाला, मी अश्विनी वैष्णवची किती वेळा स्तुती करते. मी माझे भाषण काढून बघा, मी त्यांच्या एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टरची पण स्तुती केली. अच्छे को अच्छा बोलना चाहिए, याला लोकशाही म्हणतात. त्याच्यामुळे मी अश्विनी वैष्णवांच्या बद्दल किती वेळा चांगलं बोलते. मला जेव्हा एखादा रेल्वे मंत्री चांगलं काम करतो, एक्सटर्नल अफेअर्स, जेव्हा माझ्या लोकसभा मतदारसंघातलं एखादं मूल अडकलेलं असतं परदेशात, तर जयशंकरजींनी मदत केली तर माझी नैतिक जबाबदारी नाही त्यांचे आभार मानायची. मी फ्लोअर ऑफ the हाऊसवर आभार मानले आहेत मोदी सरकारचे अनेक डिपार्टमेंटचे. त्याला नैतिकता लागते. अच्छे को अच्छा बोलो, पण जे चुकीचं आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये बोलायला नको. आणि जेव्हा देवाभाऊंचा तर मी कौतुक केलंच होतं, जेव्हा ते एकटे काम करत होते, सगळे कुठे कुठे बाहेरगावी परदेशी गेले होते, तेव्हा मी काय म्हणले होते की devendrafadnavis हे एकच वन मॅन शो चाललाय महाराष्ट्रामध्ये. आणि एक एक्सटेन्शन की महाराष्ट्राची बदनामी गेले 50 दिवस कुणामुळे होते याचा थोडा अपने भी दामन में झांक के देखिए.
विविध पुरावे घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. त्यात त्यांना असं सूचित केलं गेलं होतं की योग्य कारवाई नैतिकता म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा किंवा इतर विरोधकांनी पण त्यांची राजीनाम्याची घोषणा केली. यामध्ये धनंजय मुंडेंना नेमकं कोण पाठराखण करते या अनुषंगाने एकंदरीत या प्रकरणात असं वाटतंय, devendrafadnavis की ajitpawar?
One and the same thing ना. सरकार
म्हणून devendrafadnavis.
नाही, ओनरशिप पूर्ण सरकारनेच घेतली पाहिजे. तीन पक्षाचं सरकार आहे ना, मग ओनरशिप चांगलं असेल तर सगळ्यांनी घ्यायचं आणि वाईट असेल तर एकानीच घ्यायचं, असं होत नाही ना. तिघांनीच जबाबदारी घ्यावी लागेल ना. म्हणजे मी त्यांच्या जागेवर असते, माझ्या सरकारचं, माझ्या पक्षाचं, माझ्या कुटुंबाचं जर असं होत असेल तर मी पहिल्या दिवशी राजीनामा देऊन टाकला असता. कारण का तुमचे स्टेक होल्डर्स आहे, तुम्ही नेते आहात ना. नेता स्वतःसाठी नाही जगत, तो त्याच्या स्टेक होल्डरसाठी जगतो. That is leadership. एक पहिला पुला मराठी का होने तो दो. झालं का मराठी?